चला, गावची यात्रा संपन्न झाली आणि आपला वावरात दौरा सुरू झाला. तर आता वावरात गेल्या गेल्या पहिल्यांदा काय भेटलं तर हरभऱ्याची भाजी, कारण हरभऱ्याच्या भाजीला लागलं फुल यायला, त्याच्यामुळं हरभऱ्याची भाजी खोडलेली चांगली, कारण पुन्हा खायला भेटायची नाही, त्यामुळं आज भाजी खोडण्याचा बेत आहे. तर आता मस्त भाजी खोडून घेते मी छानपैकी.
मी कोणालाच नाही टाकणार.
हरभऱ्याला लागले फुल यायला. आता एकदा फुल आल्यावर भाजी खोडणं योग्य नसतं, पण काय आहे, अशी भाजी पुन्हा पुन्हा मिळत नाही. ते बाजारात विकायला गेल्यावर चाळीस रुपये पावशेर पन्नासने भेटते, म्हणून घरचे आहे तवरच घ्यायची खाऊ खाऊन.
चालली तिथं.
केळी यायची बंद झाली आहे तरी त्याचा त्याचं फूल खोडलं नाही, मोडून काढतात इथूनच, तेव्हा त्या मागच्या याला चांगली वाढ राहते, केळी फुगायला मदत होते. आता याची पण चांगली भाजी करतात केळी फुलाची, पण शेंगा इथं पण शेंगा आहेत ह्या.
काठी लागेल बघ थोडा. दातीने सगळं फोडते.
थांब, मला एवढ्या शेंगा तोडू दे.
हा. अजून नाही शेंगा.
हम्म, नाही बऱ्याच चांगल्या.
कसली शेंगा? हा, ठीक आहे. का आई खाय खाण्याची आई का? हा हे.
थांब थांब थांब, तुला येतं का तोडता?
हा.
केवढा आनंद आहे ना स्वतःच्या हाताने तोडण्यात.
अजून थोडं.
पिकलेलंच तोड, कच्चं नाही तोडायचं.
हा हा.
हा बघ, हा एक तोड, हा पुढचा. हा <laughs> बस.
हम्म.
किती भेटले बघू, चांगले पिकलेत का नाही एवढे.
तीन. एक पिकले.
हम्म, गोड आहे का? छान आहे.
हा.
किती जरी भाजी खुडली ना तरी मन काय भरत नाही, असं वाटतं अजून घ्यावी परत चला होईल. आणि जी करून राहील ती वाळवता पण येते, त्यामुळं मी भरपूर भाजी खुडली बघा. कढीपत्ता बघा किती मस्त आहे ना. परी नाही आली होय ग? बघा आज काय काय भाजी चालवली घरी आपल्या शेतातली. भेंडी, ही हरभऱ्याची भाजी आज संध्याकाळी करायची, चतुर्थी आहे. कढीपत्ता चालवलाय आणि हे केळफूल चालवलंय, याला लय वेळ लागतो सोलायला. आज सोलून ठेवणार आणि उद्या मी याची भाजी करणार. आणि ही चवळीची भाजी हे बघा भरपूर आहे. आता ही पोरींना पण द्यायची, त्या त्यांच्या घरी जायच्यात उद्या त्यांच्या मुलांची शाळा. तर चला आता घरी जाऊ. शिव चल, बघा आमचा शिव कसा मातीत खेळतोय. शिवराज, ए शिवराज, अरे मुंग्या चावतील ना, इकडे चल. चिखल म्हणल्यावर पोराला लय आवडतं. टिमू त्याला इकडं आण, इकडं आण, चल चल आपल्याला जायचं घरी आता, इकडे चल. अरे शिव चल घरी. बघा पोरग कसं आहे, म्हणतात ना मातीशी नाळ जोडलेली जाते, तेव्हा ही अशी शेतकऱ्याची पोरं असतात. कुठं चालला ए शिव? <laughs> अरे रे रे रे, चल चल चल, मातीने बरशीन. नको नको, चल. त्या दीदी आली.
नाही जायचे मला. तिथं थांबायचे मम्मी.
तर मी हरभऱ्याची भाजी चांगली झटकून घेतली, का तर त्याच्यावरती एखादी आळी वगैरे असते. आता हे आबाळ आल्यानंतर आळ्या होत्या, तर आता तसलं काही नाही त्याच्यावर. आणि तिला धुवत नाही, धुतली की तिची आम निघून जाते, म्हणून हरभऱ्याची भाजी धुवायची नसते. तर मग आता मी भाजी एवढी करते. त्याला आता हे बघा हिरवी मिरची, लसूण आणि जिरं मीठ घालून एवढी मिरची वाटलेली आहे. आता ती आपण त्याला आधी चांगली चोळून घेऊ.
त्यात नुसते टाकले ना सगळीकडे लागत नाही, त्याच्यामुळं आपण आहे ना तिला आधी चांगले चोळून घेऊ मिरचीला. मग मिरची सगळ्याला चोळल्या गेले ना की मग सगळीकडे लागते चांगले.
माझे ते दोन दोन पाऊच कुठे आहे? आई, माझे दोन पाऊच कुठे आहे?
भाजीला ना फक्त तेलच टाकायचं असतं, जिरे मोहरी काही नाही. तर आपण ना जिरे वाटलेली आहे पहिली, तर फक्त तेलच टाकायचं. लसूण जिरे वाटलं वाटणामध्ये वाटलेली आहे, त्यामुळं ना फक्त तेल टाकते मी. तर या भाजीमध्ये ना काही जण शेंगदाण्याचा कूट पण टाकतात, पण आपण शेंगदाण्याचा कूट नाही टाकणार. आपल्याला फक्त लसणाचे लसूण जास्त टाकला ना तेलामध्ये मग त्याची टेस्ट चांगली लागते. तर आता मी फक्त लसूण जिरं आणि हिरवी मिरची मीठ टाकलेले आहे. तर बघू आपण आता ही भाजी कशी होते. तर हे बघा, ही वाफेवरतीच एवढी भाजी झाली. आपण त्यात थोडंसुद्धा पाणी नाही टाकलेलं, फक्त तेल टाकले आणि वाफेवरतीच एवढी भाजी शिजली. अगदी बारीक जाळावरती शिजवायची, चांगली होती. आता हे बघा अजून चांगलं त्याच्यातलं पाणी आहे, अगदी तेलातच परतली फक्त वाफ आणि तेल. कुठल्याही भाजीवरती झाकण ठेवलं की ती भाजी पिवळी दिसते पडते, आणि झाकण न ठेवता ती शिजवली ना अगदी छान पाणी पण त्यात राहत नाही आणि मस्त हिरवीगार भाजी दिसते. मग ते हरभऱ्याचे असो किंवा पालकाचे असो किंवा मेथीचे असो, भाजीवरती कधीच झाकण ठेवत नाही मी, त्यामुळे माझ्या भाज्या सगळ्या हिरव्यागार दिसतात चांगल्या.
आई, त्या दिवशी
ते बघा आपली भाजी तयार झाली आणि आता पुन्हा वरून थोडंसं तेल टाकायचं. अगदी छान झाले, नुसत्या तेलात शिजलेली भाजी आहे बघा. तर चला आज चतुर्थी आहे, सोमवार पण आहे, तर आज संध्याकाळचा मेनू आमचा तयार झाला. तर या सगळेजण जेवायला.
संपलं.
पनीरची भाजी रात्री होती.
बघा मी काय खाते. आई, मला
ते जातात ग.
आई, मला बी. केवढी थंडी आहे. हाय आई.
बघा आमच्या गावाकडं कशी थंडी पडली.
माझा हात बघ.
अगं त्या दिवशी भाजीला खुडला होता ना थोडा.
बघा, अशी थंडी आहे आमच्याकडं आणि असं शेकोटी करून आम्ही शेकतो.
हरभरा थंडीत तसं.
मस्त थंडी पडली.